काल रात्री पेट्रोलिंग दरम्यान पोलीस ठाण्याचे जे अंमलदार आहेत वसंत माहिती मिळाली की सम, आ, जो गावठी मध्ये जात आहे की माहितीच्या आधारे त्यांनी अंतरवाला जालना अंबडजो हो रोड आहे त्यावरील त्या वाहनाची तपासणी केली वाहनाची तपासणी केली असतात पालवे नावाचा जो इसम आहे पवन प्रसाद पालवे हा सिलू येथील रहिवासी असून याच्या ताब्यामध्ये एक गावटी पिस्टल आणि तीन जिवंत कारतूरचे मिळून आली या यामध्ये वसंत धस यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या कारवाईमध्ये वसंत धस आर्य त्याचप्रमाणे विशाल काळे भडांगे हे आमदार या कारवाईमध्ये सहभागी होते हा जो इसम आहे त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडे कुठून ही पिस्टल आणलेली आहे त्याबाबत विचारपूस करणं चालू आहे पुढील तपास चालू असून तपास हा हवालदार आधी हे करीत आहे